श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण जुन्या बांगड्यांपासून खूप सुंदर असा गोट तयार करणार आहोत. यासाठी मी या घरातील हिरव्या बांगड्या घेतलेल्या आहेत. याचाच वापर करून आपण खूप छान असा गोट तयार करूया. चला तर मैत्रिणींनो, आपण पुढे व्हिडिओमध्ये पाहूया गोट कसा करायचा ते. आपण हिरव्या बांगड्या घ्यायच्या आहेत व त्याचबरोबर बांगड्या चिटकवण्यासाठी फेविकॉल कलरचा रंगीत कलरचा दोरा, तुम्हाला ज्या कलरच्या बांगड्या तयार करायच्या आहेत त्या कलरचा दोरा घ्या. येथे मी थोड्याशा कवड्या घेतलेल्या आहेत. हे कुंदन आणि छोटे लाल कलरचे खडे घेतलेले आहेत. बांगड्या चिटकवण्यासाठी आपण फेविकॉल घ्यायचा आहे. दोरा मी सिल्क थ्रेड घेतलेला आहे, याला गोंड्याचा दोरा म्हणतात. तुम्ही कोणताही कलरचा दोरा इथे वापरू शकता. तुमच्या साडीला ड्रेसला मॅचिंग असा दोरा घेऊन तुम्ही इथे वापरू शकता. हे पहा, या चार बांगड्या मी घेतलेल्या आहेत हिरव्या. त्या आपण एकमेकींना जोडून घ्यायच्या आहेत, एकमेकींवरती ठेवायच्या व त्याला फेविकॉल लावून घ्यायचा आहे. हे पहा, या पद्धतीने अशा चिटकवून घ्यायच्या आहेत. मैत्रिणींनो, मी याआधीसुद्धा आपल्या चॅनलवरती खूप सुंदर सुंदर असे बांगड्यांचे गोट तयार करून दाखवलेले आहेत. त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा, तुम्हाला ते व्हिडिओ नक्कीच आवडतील. आपण चार बांगड्या शेजारी चिटकवून ठेवून दिलेल्या आहेत. त्या सुकेपर्यंत आपण हा जो सिल्क थ्रेड घेतलेला आहे, हा गोंड्याचा दोरा, याचे 30 वेढे घ्यायचे आहेत. आपण या वहीला गुंडाळायचे आहेत. असे आपण 2 वेळा 30-30 वेढे घ्यायचे आहेत, म्हणजे आपली संपूर्ण बांगडी व्यवस्थित अशी गुंडाळून होते. हे पाहू शकता तुम्ही, हे असे आपण 30-30 वेढे व्यवस्थित गुंडाळून घ्यायचे आहेत. मैत्रिणींनो, आपण साडीवरती किंवा ड्रेसवरती मॅचिंग गोट विकत आणत असतो. ते विकत न आणता सिल्क थ्रेड आणून व थोडेसे कुंदन आणून आपण पाहिजे अशा वेगवेगळ्या बांगड्या तयार करू शकतो घरच्या घरी. हे पहा, आपण याच्या टोकाला फेविकॉल चिटकवून घ्यायचा, म्हणजे ज्यावेळेस आपण ही बांगडी, हा धागा बांगडीला गुंडाळणार आहे त्यावेळेस तो व्यवस्थित असा गुंडाळला जातो व तो त्याचा गुंता होत नाही. हे पहा, आपण आता बांगडीला फेविकॉल चिटकवून घेतलेला आहे व हा जो सिल्क थ्रेड आहे हा गुंडाळून घेत आहे. हा एकसारखा गुंडाळून घ्यायचा आहे. फेविकॉलचा वापर इथे जास्त करायचा. फेविकॉल ट्रान्सपरंट असल्यामुळे सुकल्यानंतर तो अजिबात दिसत नाही. आपण हा धागा एकसारखा असा व्यवस्थित गुंडाळून घ्यायचा. कमी वेळामध्ये घरच्या घरी खूप सुंदर असा आज गोट मी तुम्हाला तयार करून दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्क्रिप्ट करू नका, म्हणजे व्हिडिओमध्ये दिलेल्या छोट्या छोट्या टिप्स तुमच्या लक्षात येतील. हे पहा, हा आपण एकदा गुंडाळलेला धागा संपलेला आहे. आपण अजून एकदा गुंडाळलेला धागा इथे चिटकवून घ्यायचा आहे. फेविकॉल आपण जास्तच वापरायचा. हे जे धागे निघालेले आहेत ते व्यवस्थित असे फेविकॉल लावून चिटकवून घ्यायचे आहेत.
मैत्रिणींनो, मी याआधी आपल्या चॅनलवरती ब्लाऊज पीसचे शिल्लक तुकडे व ब्लाऊज पीस वापरून खूप छान छान असे दरवाजासाठी तोरण तयार करून दाखवलेले आहेत. त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा. कवड्यांचे वेगवेगळ्या प्रकारचे तोरण, त्याचबरोबर हिरव्या ब्लाऊज पीसपासून आंब्याच्या पानाचे तोरण, लोकरचे तोरण, मण्यांचे तोरण, त्याचबरोबर ब्लाऊज पीसचे डिझाईन कापडचे छोटे छोटे तुकडे घेऊन व मणी वापरून खूप छान असे दरवाजासाठी तोरण तयार केलेले आहे. जुन्या बांगड्यांपासून वॉल हँगिंग व तोरणसुद्धा केलेलं आहे. त्याचे व्हिडिओ चॅनलवरती आहे. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा. तुम्हाला ते व्हिडिओ नक्कीच आवडतील. हे पहा, हे आपण असा हा धागा व्यवस्थित चिटकवून घेतलेला आहे. आपला संपूर्ण धागा चिटकवून झालेला आहे. आता आपण याला डिझाईन तयार करायचे आहे. यासाठी मी येथे फेविकॉल घेत आहे व त्यावरती आपण जो निळा कुंदन घेतलेला आहे तो चिटकवायचा आहे व त्याच्या साईडला आपण फेविकॉल लावून घ्यायचा आहे व हे जे लाल छोटे छोटे खडे आहेत ते साईडने आपण इथे चिटकवून घ्यायचे आहे. याचे खूप छान असे फुलं आपण तयार करून घ्यायचे आहे. अशी एका बांगडीला आपण थोडे थोडे अंतर ठेवून 4 फुले तयार करून घेणार आहोत. समोरासमोर अशी 4 फुले तयार करायचे आहेत. हे पहा, हे या पद्धतीने आपण चिटकवून घेत आहोत. आपण 4 फुले तयार झाल्यानंतरनं त्याला दोन दोन फुलांच्या मधोमध कवडी चिटकवून घेणार आहोत. कवडी ऑप्शनल आहे, तुम्हाला चिटकवायची असेल तर तुम्ही चिटकवू शकता. आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. हे पहा, आपण आता फेविकॉल चिटकवून घेत आहोत व फेविकॉलच्या मदतीने दोन दोन फुलांच्या मध्ये एक एक कवडी आपण निळ्या रंगाची चिटकवून घेत आहोत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्हाला आवडेल त्या कलरची कवडी येथे चिटकवून घेऊ शकता. हे पहा, हा असा आपला गोट तयार झालेला आहे. मैत्रिणींनो, आजचा हा गोट तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. हे पहा, हा सुंदर असा गोट आज मी तयार करून दाखवलेला आहे. आजचा हा गोटचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. खूप सोप्या पद्धतीने घरच्या घरी मी हा गोट तयार केलेला आहे. कमी वेळामध्ये व कमी खर्चामध्ये खूप छान असा गोट तयार झालेला आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.